देवठाण ते म्हैसवळण घाट अंतर्गत सिन्नर अकोले रोड ते समशेरपूर या दरम्यान रस्ता रुंदीकरण व मजबूतीकरणाचे काम करणाऱ्या ठेकेदारांचा सार्वजनिक बांधकाम विभागाने काळ्या यादीत समावेश करून सदर रस्त्याचे काम तातडीने दुसऱ्या ठेकेदाराकडून करून घेण्यासाठी नागरिक आणि प्रवासी तीव्र आंदोलन करणार असल्याची चर्चा स्थानिक नागरिकांतून होत आहे. आढळा परिसरातील अतिशय महत्त्वाचा आणि वर्दळीचा सिन्नर अकोले रस्ता ते समशेरपूर या दरम्यान रस्ता मजबूतीकरणाचे आणि रुंदीकरणाचे काम मंजूर होऊन प्रत्यक्षात काम एकदम संथ गतीने सुरू आहे. तसे तर काम बंदच असल्याचे दिसते, परंतु सदर कामाच्या ठेकेदारांनी रस्त्यावर टाकलेल्या खडीमुळे काम सुरू असल्याची थोडीफार जाणीव होते. लोकसभा निवडणुकीपूर्वी सदर कामांचे उद्घाटन होऊन प्रत्यक्षात काम सुरू झाले होते, परंतु गेले दीड वर्ष झाले तरी सदर रस्त्याचे काम आहे त्या स्थितीत आहे. रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडले आहेत. रस्त्यावरून वाहन चालवणे जिकरीचे झाले आहे. रस्त्यावर रोज छोटे मोठे अपघात घडत आहेत. सदर रस्त्यासाठी या भागातील लोकप्रतिनिधी, आमदार, खासदार यांनी अनेक वेळा सार्वजनिक बांधकाम विभागाला पत्रव्यवहार करून सुद्धा रस्त्याचे काम धीम्या गतीने सुरू आहे. याविषयी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी सुद्धा ठेकेदारांना सतत पत्रव्यवहार करून काळ्या यादीत समावेश करण्यासाठी कळवले होते, तरी सुद्धा सदर कामाचा ठेका घेतलेले एन के गाडे आणि बी टी कडलग आदी ठेकेदार कंपनी या कामाची गती वाढवण्यासाठी प्रयत्न करताना दिसत नाही. सदर ठेकेदार कंपनी करत असलेल्या संथ गतीच्या कामाविषयीच्या लेखी तक्रारी सुद्धा स्थानिक लोकप्रतिनिधींनी केल्या असल्याचे स्थानिक लोकप्रतिनिधींचे म्हणणे आहे. हा सर्व पत्रव्यवहार करून सुद्धा रस्त्याचे काम संथ गतीने सुरू आहे, याचा अर्थ संबंधित ठेकेदार सदर रस्त्याचे काम करण्यास असमर्थ असल्याचे दिसते आहे. त्यामुळे सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वतीने सदर रस्त्याचे काम करणाऱ्या दोन्ही ठेकेदार कंपनीचे काम रद्द करून नवीन ठेकेदारांकडून सदर रस्त्याचे काम करून घ्यावे, अन्यथा येत्या आठ दिवसात ठेकेदारांविरोधात जनआंदोलन उभारले जाणार असल्याचा इशारा नागरिकांनी दिला आहे. Bureau chief Shantaram Darade.